रातोरात गायब झाल्या 5 बोटी, दिवसा पंचनामा, रात्री सौदा, जप्त बोटींना लागली गुप्त पंख, कोण आहे यामागे? बातमी आहे लातूर येथून. लातूर जिल्ह्यातील मांजरा नदीपात्रातून गिरकचाळ व हेळंब येथील अवैध वाळू उपशावर राज्य सरकारच्या आदेशाने मोठी धडक कारवाई. 6 बोटी पकडल्या, पण त्याच दिवशी रात्री 5 बोटी गूढरित्या गायब. हे काय चमत्कार की मंथली सेटिंगचा पराकाष्ठा? राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी पुराव्यांसह तक्रार दाखल केल्यानंतर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या आदेशाने मोठा फौजफाटा उतरला. महसूल, पोलीस व गौण खनिज विभागाने गिरकचाळ व हेळंब येथे 9 ऑक्टोबर रोजी एकत्रितपणे कारवाई केली. 6 बोटी जप्त झाल्याचा गवगवा झाला, पण दुसऱ्याच दिवशी त्यातल्या 5 बोटी गायब. केवळ एक बोट नष्ट केल्याचा दाखला देत जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलेला फसवा अहवाल शासनाची थट्टा करताना लोकशाहीवरच प्रश्नचिन्ह निर्माण करतो आहे. 5 बोटी गेल्या कुठे? हप्त्याच्या बदल्यात माफियांना परत? महसूल पथक बोटींसह फोटो व्हिडिओ सादर करत होतं, पण कारवाईच्या दुसऱ्याच दिवशी बोटी नदीपात्रातून मायबाप सरकारच्या डोळ्यांदेखत नाहीशा झाल्या. लोक विचारू लागलेत, कारवाई झाली की सेटिंग? बोटींचा पंचनामा झाला खरा, पण तीच बोट रातोरात गायब होणं हे गुप्त डील असल्याचा संशय बळावतो आहे. अज्ञात आरोपी की ठरवलेली निर्दोषता? बोटींसोबत आरोपी सापडले नाहीत. अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल करून खऱ्या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा खेळ रचण्यात आला आहे. कोण आहेत हे अज्ञात आरोपी की तेच ते ओळखीचे गुन्हेगार? जनतेचा संताप उसळला. हे कारवाई नाही, ही तर सेटिंगची जाहिरात. स्थानिक नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटली आहे. प्रशासन हे वाळू माफियांच्या हप्त्यावर चालतंय का? प्रत्येक बोट दर महिन्याला लाखो रुपयांच्या डीलवर सुरक्षित. दिवसा पंचनामा, रात्री सौदा. सौदागर मोहम्मद रफी यांची मागणी, SIT नेमावी, संपूर्ण प्रकरणाचा खोल तपास व्हावा. अवैध वाळू उपसा, गायब झालेल्या बोटी, बनावट अहवाल व दोषींवर दुर्लक्ष यामध्ये मोठा भ्रष्टाचार, अन्याय आणि फसवणूक झाल्याचे सौदागर मोहम्मद रफी यांनी स्पष्ट केले आहे. अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी मंत्रालयात जाऊन विशेष तपास पथक SIT नेमण्याची जोरदार मागणी करणार आहेत. वाळू माफियांना अभय देतंय नेमकं कोण? मोठा प्रश्न कायम. गिरकचाळ आणि हेळंब परिसरात वाळू तस्कर अजूनही मोकाट आहेत. कारवाईच्या गाजावाजानंतरही प्रत्यक्षात निकाल मात्र शून्य. प्रशासनच माफियांना अभय देतंय का? कायमची सेटिंग आणि कागदी कारवाईच सुरू ठेवणार का सरकार? जर शासनाने तातडीने पावले उचलली नाहीत तर हाच मुद्दा घेऊन आझाद मैदान मुंबई येथे तीव्र आंदोलन करण्यात येईल.
कायदा लाईव्ह बातमीसाठी संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या कायदा लाईव्ह न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.